बाजारपेठेत व्यापाऱ्याची लाखो रुपयांची बॅग चोरट्यानं केली लंपास. धुळे शहरातील गल्ली क्रमांक चार मध्ये धुलिया ट्रेडर्सचे मालक गोकुळ बधान हे रात्री आपलं दुकान बंद करत असताना त्यांनी त्यांच्या दुचाकीवर लाखो रुपयांनी पिशवी ठेवली असता काही अज्ञात चोरट्यांनी क्षणातच लाखो रुपयांची भरलेली पिशवी लांबवली असून सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग हादरलेत. व्यापारी असोसिएशन ऑफ बिझनेस अँड कॉमर्सच्या वतीनं तात्काळ आरोपींना अटक करून व्यापाऱ्यांचे गेलेले पैसे मिळवून द्यावे अशी मागणी जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. तसेच यापूर्वी अशा अनेक दुर्घटना, चोरीच्या घटना या गल्लीमध्ये घडल्या असून पोलीस प्रशासनानं कोणतीही तजवीज केलेली नाही, याचा छडा सुद्धा लावलेला नाही. आज लाखो रुपयांची व्यापाऱ्यांची बॅग लंपास झाल्यानं सदर व्यापारी हा हतबल झालाय अशी भावना व्यापारी संघटनेचे पदाधिकारी व्यक्त करत होते. यावेळी एबीसीडी संघटनेच्या वतीनं रात्रीच्या वेळी पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. मुख्य.
धुळे शहरातील धुलिया ट्रेडर्स या आस्थापनाचे आमचे एबीसीडी असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय गोकुळजी बदान हे आपली रात्री दुकान बंद करून नऊ वाजता घरी जात असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या दुचाकीवरनं लाखो रुपयांची त्यांची पिशवी लंपास केली. पापणी लवायच्या आत ही घटना घडलेली आहे. दोन्ही तिन्ही गल्लीतील व्यापारी, गल्ली नंबर चार ऊस गल्ली, गल्ली नंबर तीन या बाजारपेठेतील व्यापारी याच्यामुळे भयभीत झालेले आहे. दररोज सायंकाळी आपली कॅश मोजून प्रत्येक व्यापारी आपापल्या घरी नेत असतो. दुपारनंतर उर्वरित कॅश व्यापाऱ्यांकडे दररोज जमा होत असते. हा नित्यक्रम आहे आणि त्याच्यावरती रेकी करून या चोरट्यांचे चांगलेच या धुळे शहरात पावले आहे. याआधी सुद्धा अनेक दुर्घटना, अनेक चोरीच्या घटना या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये घडलेल्या आहे आणि पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत कोणती तजवीज त्या ठिकाणी केलेली नाही, त्याचा छडा सुद्धा लावलेला नाही आणि आमच्या व्यापाऱ्यांना त्याची रिकव्हरी मिळालेली नाही. आणि आज जवळजवळ लाखो रुपयांची बॅग गेल्यानंतर व्यापारी हतबल झाला आहे. पहिलेच व्यापाऱ्यांमध्ये अत्यंत गंभीर विषय आहे. वाढती स्पर्धा, किमतीतील चढ उतार याच्यामुळे व्यापारी हतबल झाला आहे आणि अशामुळे या चोरीच्या घटनामुळे व्यापाऱ्यांसमोर घाबरलेल्या अवस्थेमध्ये हे भीतीचा आब असून संकट उभं आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला, धुळे प्रशासनाला आणि खास करून धुळे महानगरपालिकेला सुद्धा एबीसीडी असोसिएशन तर्फे विनंती करतो की या दोन्ही तिन्ही गल्लींमधील पोलीस प्रोटेक्शन वाढवा. या दोन्ही तिन्ही गल्लींमध्ये लाईटची सुद्धा व्यवस्था नाही आहे. सायंकाळनंतर या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये अंधार पसरलेला असतो. या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये पोलीस प्रशासनाने आणखी कॅमेऱ्यांची सुविधा वाढवावी आणि सायंकाळी चार नंतर पोलीस गस्त वाढवावी अशी आम्ही जाहीर विनंती एबीसीडी असोसिएशनतर्फे पोलीस प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला आणि महा-, महसूल प्रशासनाला या ठिकाणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.